न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.
नमस्कार, मी सौ अंजली दिलीप पाटील, Parle Tilak विद्यालय मराठी माध्यम या शाळेत हिंदी व समाजशास्त्र हे विषय शिकवते. आज गोष्टीटिळकांच्या या मालिकेत मी तुम्हाला टिळकांच्या आयुष्यातील प्रसंगावर आधारित एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे टिळकांनी व्यायामाला दिलेले महत्त्व. लोकमान्य BalGangadharTilak हे अत्यंत बुद्धिमान, शिक्षणप्रेमी, अभ्यासू वृत्तीचे, संस्कृत, गणित, इंग्रजी या विषयावर प्रभुत्व मिळवणारे, राष्ट्रभक्त आणि समाजसुधारक होते. इसवी सन 1873मध्ये टिळकांनी डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. टिळक कॉलेजमध्ये भरती झाले खरे, पण पहिल्या वर्षी त्यांनी अभ्यास मुळीच केला नाही. पहिले फळ देवाला देतो ना, तसे जणू कॉलेजचे पहिले वर्ष त्यांनी आपल्या शरीर प्रकृतीला द्यावयाचे ठरवले होते. टिळकांची प्रकृती लहानपणापासून वाईट होती. अंग हडकुळे, पोट पुढे आलेले, चेहरा फिकट, डोक्याला फोड आलेले, इतर लहान मोठी दुखणी काही ना काही चालूच होत असे, अशी टिळकांची प्रकृती होती. त्यांचे डोळे अतिशय तेजस्वी होते, पण बाकी सगळे शरीर अगदी पोचट होते. त्यांच्या शरीर प्रकृतीवरून त्यांचे मित्रमंडळी त्यांची नेहमीच थट्टा करीत, नातेवाईक मंडळी हसत. चांगली योजना बनवून आपली शरीर प्रकृती उत्तम करावी असे टिळकांच्या मनात कधीपासून होते, पण सहलीच्या निमित्ताने त्यांनी ती योजना लगेच अंमलात आणली. मॅट्रिकच्या परीक्षेनंतर विद्यार्थ्यांनी सिंहगडावर सहल काढली. त्यात टिळकही होते. पहाटेची वेळ होती. फराळाचे डबे बरोबर घेऊन सर्वजण गड चढत होते. थांबून सृष्टीची शोभा पाहत होते. पुन्हा उड्या मारत होते. कोणी मुले फुले तोडीत होते, कोणी आपापसात झाडावर चढण्याच्या, पुढे जाण्याच्या, एखादा कडा चढण्याच्या, उतरण्याच्या शर्यती लावित होते. कोणी वर्तमान परिस्थितीवर चर्चा करीत होते. मोकळ्या वातावरणाचा आणि सहवासाचा पूर्ण आनंद लुटीत मित्रमंडळी गड चढीत होते. सिंहगड चढता चढता शिवाजी महाराजांची प्रत्येकाला आठवण झाली. तानाजींची आठवण झाली. बोलण्यात आवेश येऊ लागला. कोणी म्हणाला, इंग्रजांना आपल्या देशातून आपण हकलून दिले पाहिजे. कोणी म्हणाला, हे सगळे किल्ले आपले आहेत, आपण ते परत मिळवले पाहिजे.
कोणी म्हणाला, अहो, त्या काळी अशिक्षित मावळ्यांना जर स्वराज्य मिळवता आले तर आजच्या काळी आपणासारख्या सुशिक्षित तरुणास का बरे मिळवता येणार नाही? अशी चर्चा चालू असताना अर्धा गड चढून झाला होता. तेथे एक बसका बुरुज होता. बाजूला गर्द सावलीची दोन दोन तीन तीन मोठी मोठी झाडे होती. ती जागा येताच 5-10 मुलांनी पटकन बसकन मारली आणि म्हणाले, थकलो बुवा आपण. या मंडळीत टिळकही होते. जी मुले थकली नव्हती ती आता थकलेल्या मुलांना चिडवू लागली. अहो पहा हो, हे स्वराज्य मिळवणारे वीर किल्ले जिंकण्याच्या आणि इंग्रजांना हाकलून लावण्याच्या हे गोष्टी करीत आहेत आणि एक किल्ला चढायला निघाले तर अर्ध्या वाटेतच थकून बसले. शिवाजींचे सैनिक अंगावर चिलखते घालून, हातात शस्त्रे घेऊन धावत पळत किल्ला चढत असत. वाटेत कोणी शत्रू आला तर त्यांच्याशी त्यांना युद्धही करावी लागे. आपण रमत गमत फराळाचे डबे घेऊन जात आहोत आणि तरीही आपण अर्ध्या वाटेवर थकलो. काय आपली दशा! आपण कसले स्वराज्य मिळवणार? कशाला आपण त्या गोष्टी कराव्यात? मुलामुलांच्या या गोष्टी पुढे कोणाच्या लक्षातही राहिल्या नाही. झाले, संपले. सहल मोठी मौजेची झाली एवढेच सगळ्यांच्या लक्षात राहिले. टिळकांच्या चित्तात मात्र तीच एक गोष्ट बोचत राहिली. काय ही माझी शारीरिक दुर्बलता! मला एक किल्ला एका दमात चढता येऊ नये म्हणजे काय? अशा शरीराने स्वराज्यासाठी प्रयत्न कसे होऊ शकतील? कोणताही पुरुषार्थ साधायचा म्हणजे आधी मजबूत शरीर पाहिजे. बस, ठरले. कॉलेजचे पहिले वर्ष बलभीमाला अर्पण करायचे, शरीर कमवायचे. कॉलेज सुरू झाल्याबरोबर टिळकांनी नियमितपणे व्यायामशाळेत जाणे सुरू केले. जोर, सूर्यनमस्कार, डंबेल, प्राणायाम आणि बैठका यांची संख्या त्यांनी क्रमाक्रमाने वाढवायला सुरुवात केली. सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास असे दिवसाचे 4 तास ते व्यायामशाळेत घालवू लागले. या कामात दाजी आबाजी खरे हे त्यांना उत्तम जोडीदार लाभले. त्यांच्याबरोबर टिळक कुस्ती खेळू लागले. हळूहळू टिळक दाजीसाहेबांच्या बरोबरीला आले. व्यायामशाळेतील मेहनत आटोपल्यावर ते पोहायला जात.
संध्याकाळी होडी हलविण्याचा ते व्यायाम करत. व्यायाम आटोपल्यावर ते दूध पीत असत. हळूहळू टिळकांचे शारीरिक बळ इतके वाढले की नेहमीच्या मस्ती कुस्तीत त्यांच्या मित्रापैकी कोणीही त्यांच्यासमोर टिकेनासा झाला. पूर्वी जे टिळकांच्या किडकिडीतपणाला हसत ते त्यांना आता भिवू लागले. रात्रीचे जेवण आटोपले की मग ते आपल्या मित्रांकडे गप्पा गोष्टी करीत बसत. तेथे निरनिराळ्या विषयावर चर्चा होत असे. आपल्या अनेक मित्रांना ते आखाड्यात चलण्यास सांगत असत. असे होते लोकमान्य टिळक. मनात घेतले की ते काम जिद्दीने पूर्ण करायचे. टिळकांच्या या वृत्तीमुळे त्यांनी केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. ते लोकांसाठी लोकमान्य झाले. स्वराज्यासाठी झटले. Swaraj हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही प्रेरणा त्यांच्या या वृत्तीमुळे शक्य झाली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी गोष्ट ऐकली या गोष्टीतून आपण कोणता बोध घ्यावा? आपण असा बोध घ्यावा की आपण नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. व्यायामामुळे शरीर बळकट होते, ताजेतवाने होते, एकाग्रता वाढते, अभ्यासात स्मरणशक्तीही वाढते. काय मग मित्रांनो, आजपासून तुम्ही व्यायामाला सुरुवात करणार ना? नक्की करा आणि अशाच थोरामोठ्यांच्या गोष्टी ज्या आहेत ऐकत राहा, वाचत राहा. धन्यवाद.
न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते.